मित्रांनो, तुम्ही पाहताय बोहोनोली अड्ड्यात गुलालात आलेला नंदी. दादा, नंदीचं नाव कसं?
मल्हार.
मल्हार. कोणाच्या नावाने आज पळाला?
माझ्या नावाने पळाला.
आपलं नाव कसं दादा?
ऋषिकेश भाई दाबने.
ऋषिकेश दाबने. काय सांगाल आपल्या आज गुलालात आलेल्या नंदीबद्दल?
गुलाल आज बैल आम्ही घेऊन महिना झालाय. आज आमची हॅट्रिक पण झाली, तर चांगला पळाला, चांगली गाडी मारली आणि चांगला पलते.
चांगला. आज कोणाबरोबर पायरा होता?
आज खेरण्याचा वासरू होता.
खैरण्याचा वासरू होता. कोणत्या खांदी पळाला आज?
आज डाव्या खांदी पळाला आमचा.
कंटिन्यू डाव्या खांदी पळतो
डाव्या खांदी पळतो पब्लिकशी.
पब्लिक. काय सांगाल आपल्या नंदीबद्दल?
काय ना, जेवढा त्याचे बोल तेवढा कमीच आहे, जाम पलतय तो. जेवढी पब्लिक येईल तेवढा पब्लिकशी पलतय.
अच्छा, आणखी आपल्या दावणीला कोणकोणते नंदी आहेत?
आहेत अजून एक माणिक आहे, अजून एक नीला आहे, भरपूर बैल आहेत आमच्या इथे, छोटी छोटी वासरं पण आहे.
ओके. अच्छा, छोटी छोटी वासरी पण आहेत. आपल्या आठवणीतला असा गुलाल कोणता होता?
आजचाच गुलाल होता.
आजचाच गुलाल होता.
हो, आठवणीत हॅट्रिक झाली आमची.
हे आजचंच मैदान तुमच्या आठवणीत असं राहिलं. कसा कसा पळ काढला आज हॅट्रिकमध्ये?
चांगला पळाला, दोन छकड्यात गाडी मारली.
दोन चकड्यात मारली. आणखी असं जुनं असं कोणतं मैदान की हे आजचं सोडून की जिथे
पहिलं मैदान वावल्याला झालेलं, आम्ही खरेदी केलेलं तेव्हा पहिलंच मैदान होतं आमचं.
ओल्याला झालेलं, खरेदी केल्यानंतर पहिलंच मैदान, म्हणजे हा खरेदी केलेला तुमचा नंदी आहे.
पहिलंच मैदान. एक महिना आला खरेदी करून,
एक महिना झाला खरेदी करून आणि कंटिन्यू तुम्हाला गुलाल दिलेले आहेत त्यांनी.
गुलाल दिलेलं आहे.
नक्कीच नक्कीच दादा. आणखी काय सांगाल आपल्या दावणीत असलेला हा नंदी कशी त्याची निगा राखली जाते?
काय ना, सगळी पोराच आमचे बघतात. हे आमचे मॅनेजर आहेत ऋतिक ठोंबरे, सगळं नियोजन ते करतात. बाकीचे सगळी पोरा सगळे गाडे याव ते सगळ्याचे नियोजन करतात, पैर बिर.
ओके, नक्कीच दादा. दादा, मी तुम्ही मॅनेजरकडे येतो. काय सांगाल दादा ह्या मॅनेजमेंटबद्दल, कारण मॅनेजमेंट हे खूप महत्त्वाचं असतं या अड्ड्यामध्ये.
मल्हार हा खूप चांगला वासरू आहे. पब्लिकने खूप स्पीड लावला आहे त्याने आता, आणि आता आम्ही लवकरच मोठी शर्यत करणार आहोत.
ओके, नक्कीच दादा. मॅनेजमेंट म्हटलं की खूप काही येतं. पैरा जुळवून आलं, मैदानावर जाणं आलं, त्याबरोबर सुट्टी मेकर म्हणा किंवा बरोबरचे सहकारी बरोबर घेणं, हे सर्व मॅनेजमेंट करणं कसं वाटतंय किंवा काय आहे त्याच्याबद्दल तुमचं?
सुट्टी मेकरचं काम रोशन पालकर करतो. हा सुट्टी मेकर आहे आमचा. आणि सगळं पायऱ्या वगैरे अजय जाधव तो आहे, तो करतो सगळं पायऱ्या करतो.
अच्छा, दादा, सुट्टी मेकर म्हटलं की खूप महत्त्वाची भूमिका असते. सुट्टी करणं खूप महत्त्वाचं असतं आणि ती वेळेत होणं ते सुद्धा खूप महत्त्वाचं आहे. काय सांगाल आपले अनुभव आणि आजचा आपला एक्सपिरियन्स?
अनुभव आता आमच्या तसं बोलायला गेले तर बैलांवरती पण जिंकले.
नक्कीच नक्कीच, बैलांच्यावरती सुद्धा आहे, कारण बैलाने सुद्धा तेवढा पळ केला पाहिजे आणि तुमच्या ह्या मेहनतीला त्याने आज गुलाल दिलेला आहे. काय सांगाल आज गुलाल दिलेल्याबद्दल?
आज गुलाल दिलं मग त्यांनी आज संपूर्ण पोरांचं मन जिंकले.
नक्कीच नक्कीच. तुम्ही पाहताय या गुलालात आलेल्या नंदीवरचे सहकारी.
हे बघा, ते पण आमचे मेन आहेत का सर्व सर्व आहेत.
नमस्कार मित्रांनो, आज आहे आपण बोहोनोली अड्ड्यावरती. आणखी एक नंदी आपल्याबरोबर आहे. दादा, नंदीचं नाव कसं?
छोटा राजा सातबारा,
छोटा राजा सातबारा. आणखी कोणाच्या नावाने पळतो हा?
संदीप सुरेश डोने आणि दुशांत भाऊ जाधव.
भूषणभाऊ जाधव. काय सांगाल आपल्या नंदीबद्दल?
आता 2 महिन्यातून आज आणलाय त्याला, आजारी होता बैल.
ओके
याच्या पहिले 9 गुलाल टोटल अख्खे सलग मारलेले लगातार.
ओके, सलग 9 गुलाल घेतलेला आहे, तुम्हाला अपेक्षेपेक्षा जास्त दिलेला आहे. काय सांगाल आणखी आज या मैदानाबद्दल काय सांगाल?
मैदान आता बघू, शरद आता जमते त्यांची, शरद जमते त्यांची, जमल्यावर बघू आता कसं काय होतंय ते.
ओके, नक्की नक्कीच दादा. आणखी का आज कोणाबरोबर पायरा या नंदीचा?
आज त्या सायको DS रवी पवार यांचा सायको.
Psycho बरोबर आहे, रवी पवार यांचा सायको. काय सांगाल आजच्या या पायऱ्याच्या?
पहिले गाडी पळालेली आहे,
पहिली गाडी पळालेली आहे आणि
पडली नाही गाडी अजूनही दोन्ही पण.
अजूनही पडलेली नाही, गुलालात कंटिन्यू गुलालात आहे. नक्कीच दादा. आणि मी परत एकदा विचारणार, आठवणीतला असा गुलाल असा तुमचा कोणता?
आठवणीतला आमचा इथला तो कुठला मैदान होता तो? उसाटण्याचा होता.
उसाटणे मैदानावरती आठवणीतला गुलाल आहे तुमच्या. काय सांगाल मैदानाबद्दल, कसा पळ केला होता त्यांनी?
पळ मस्त झालेला, मस्त गाडी मस्त पळाली होती.
कोणत्या खांदी पळतो हा?
हा आतमध्ये पडतो
आतमधून पळतो, उजव्याला पळतो.
उजव्याला, तो पब्लिकला असतो डाव्या खाली.
ओके, तो पब्लिकला डाव्या साईडला असतो. आणखी काय आहे तुमच्या ह्या दावणीला जे तुम्ही मगाशी सांगितलेले नंदी आहेत, त्याच नंदीबरोबर हा बांधला गेलेला असतो?
हो, एकत्रच असतं सर्व.
नक्कीच नक्कीच, एकत्रच असतात सर्व. नक्कीच दादा, धन्यवाद दादा. नमस्कार मित्रांनो, आपण पाहताय गुलालात आलेली गाडी. दादा, नंदीचं नाव कसं?
नंदीचं नाव बच्चा आहे.
बच्चा आहे.
बच्चा आहे.
अच्छा, काय सांगाल आजच्या या गुलालाबद्दल?
आजचा गुलाल म्हणजे आमचा गुलाल म्हणजे एक नंबरचा गुलाल आणि त्याच्यावरती विश्वास आहे आमचा. 18 वर्ष झाली पळतोय बिनजोडच्या गाड्या मारतो.
अच्छा, कुणाच्या नावाने गाडी पळते?
हा
गाडी कुणाच्या नावाने पळते?
गाडी अक्षय सुनील पाटील या नावाने पळते.
अक्षय सुनील पाटील या नावाने पळते.
भविष्य तुषार म्हात्रे आणि अक्षय सुनील पाटील यांच्या नावाने पळते का?
भविष्य तुषार म्हात्रे, अक्षय सुनील पाटील या दोघांच्या नावाने गाडी पळते. दादा, काय सांगाल नंदीबद्दल?
नंदी म्हणजे आमचा तो महादेवाचा नंदी आहे, तो आम्हाला लाभलेला आहे. तो आमच्यासाठी म्हणजे जीव की प्राण. बच्चा बोलला तर सगळ्यांचा जीव आणि सुंदर बोलला तर एक नंबर. त्याला आवाज दिला तरी सुंदरी बोलल्याबरोबर तो आवाज देतो.
अच्छा, काय सांगाल आणखी आपल्या नंदींच्या बद्दल? या दोन घरचे दोन्ही साज आहेत की विकत घेतलेले आहेत?
नाही, घरचे आहेत, घरचे दोन्ही घरचे आहेत, दोन्ही घरचे आहेत.
दोन्ही घरचे साज आहेत.
आता एकाला 18 वर्ष झाली, एकाला 12 वर्ष झाली.
आणखी कोण? अच्छा, या नंदीला 18 वर्ष झालेले आहेत आणि त्याला 12 वर्ष झालेले आहेत.
याला 18 वर्ष झाली, त्याला 12 वर्ष झाली.
काय सांगाल आपल्या या दोन नंदीबद्दल?
दोन नंदी आता आता परत एक गाडी जमवलेली आहे, आता बघूया परत एक धमाका. लहान वासरू टाकलेला आम्ही घरचा, हरण्या आणि बच्चा.
अच्छा, कोणत्या खांदी पळतो हा?
हा दोन्ही खादी आतनं.
दोन्ही खांदी आतून पळतो. नक्कीच दादा, आणखी आपल्या नंदीच्या निगेबद्दल मी विचारेन, कशी त्याची निगा राखली जाते किंवा त्याचं ट्रेनिंग कशा प्रकारे घेतलं जातं?
तर आता ट्रेनिंग तो आम्हाला सांगतो, गाडी जिकायची असेल तर तो मान हलवतो, म्हणजे आम्ही समजायचा.
अच्छा,
आणि गाडी लागली का तो शेपटीवरती करून येतो पहिला.
शेपटीवरती करून येतो. हा, नक्कीच नक्कीच. आणि तुमच्या अपेक्षेप्रमाणे तुम्हाला गुलाल सुद्धा देतोय.
हा, गुलाब सुद्धा देतो. ते भाऊजी आहेत, सुनील भाऊजी आहेत, यांचा बैल आहे बच्चा बैल.
आणखी काय सांगाल? अच्छा, तुमचा बैल आहे हा. काय सांगाल आपल्या ह्या घरच्या साजबद्दल काय सांगाल?
तोडत नाही कोण.
काय नाही, तोडत नाही कोणी. आम्ही डेली शर्ती करतो दोन यांच्यावर.
डेली शर्ती करता.
गुलालाचं ते गाडी एकदा पण नाही पडली.
वासरू बी टाकतो, तो पण डेली करतो शर्ती.
आपण घाटावरती सुद्धा जाता की मुंबईतच फक्त?
तो जातो घाटावर, हा नाही जात.
अच्छा, हा फक्त मुंबईलाच,
हा मुंबईलाच, बिंजोडच्याच. हा, नेहमी बिंजोडलाच राहणार आणि बिंजोडलाच ठेवणार आम्ही.
घर म्हणून शौकीन पाळलेला आहे.
बिंजोडचा बादशाह
बिंजोडलाच पळतो,
पावसाली बंद.
पावसाळी बंद.
बादशाह.
नक्की नक्की दादा. मी आणखी तिकडे जाईन त्या नंदीकडे.
ते देते बघा त्यांच्याबरोबर.
आणि गदा जिंकलाय.
दादा काय सांगाल?
सांगा रे, सांगा.
आपण मालक आहात, काय सांगाल आपल्या नंदीबद्दल?
काय आहे, आता आमच्या वडिलांच्या मित्रांनी दिलेलं आहे आम्हाला, बोलारेचे विजय मस्कर म्हणून. हा, आणि आम्हाला कधीच असं त्यांनी नाराज नाही केलंय सुंदरने.
सुंदरने कधीच नाराज नाही केलं तुम्हाला, तुम्हाला कंटिन्यू गुलाल दिलेला आहे.
आणि चारी खांदी आता बाहेरून पळवलाय, लगेच आतून टाकला तरी तसा स्पीड देणार.
ओके, म्हणजे स्पीडमध्ये कुठलीही कमतरता नाही.
नाही नाही, कोणत्याही खांदी, चारी खांदी,
तुम्ही कोणत्याही खांदी टाका, तुम्हाला तो तो गुलाल देणारच.
चारी खांदी.
आणखी काय सांगाल, आठवणीतला असा गुलाल कोणता आहे तुमचा?
आठवणीतला गुलाल पुण्याला झाला होता. आम्ही घरी होतो आणि सर्वजण इकडचे फोन करत होते. मोठी शर्यत होती पुण्याला, तेव्हा सगळेजण बोलत होते की ही शर्यत नाही होऊ शकत. तेव्हा त्यांनी तो गुलाल मिळवून दिलेला होता आम्हाला.
नक्कीच नक्कीच. तुम्ही पाहू शकता नंदी घाटावर सुद्धा पळायला जातो आणि तिकडे सुद्धा गुलालात असतोय. दादा आणखी मी विचारेन तुम्हाला, घरच्या दावणीला तुमच्या आणखी कोणकोणते नंदी आहेत?
आता आमच्या घरच्या दावणीला घरी तर अजून एक घरचा वासरू आहे शिवा म्हणून, तो पण त्याची साथ देतोय. वापस दोन बैल कल्याणला आहेत,
ओके, नक्कीच कल्याणला आहेत.
इंदर आणि कांचा म्हणून आहे, आणि एक उतार शिवला ठेवलाय सोन्या म्हणून.
अच्छा, सोन्या म्हणून.
हा
दादा काय सांगाल, प्रत्येकाला एक हे असते की कोणत्या तरी एका मोठ्या बैलाबरोबर आपल्या नंदीचा पैरा व्हावा, तर काय सांगाल त्याच्याबद्दल आपण?
आहेत. आता काय आम्ही मोठे बैलांबरोबर पैरा करायला जातच नाही. आहेत आपले ओळखीचे बरेच जण आहेत, सोनारपाडावाले झाले, आता तेजा पण आहे आमच्या इकडचा. पण आम्ही आमचे जे ज्यांना गरज आहे आपल्या बैलाची, आपल्याला पण त्यांची हे भेटते, एक त्यांच्याबरोबर पळवतो आम्ही.
अच्छा, नक्की नक्कीच दादा.
हा, चारी खांदी कधी पण.
धन्यवाद दादा छोट्याशा मुलाखतीत.
बैलांच्या सोबत फोटो.